नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मेमारेकॉम आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा. अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघटना अकोलाच्या वतीने 32 शिक्षकांना आदर्श पुरस्कार वितरण. 2 ऑक्टोबर 2024 महात्मा गांधी जयंतीनिमित्त अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्य शाखा जिल्हा अकोला यांच्या वतीने अकोला जिल्ह्यातील जिल्हा परिषद, मनपा व खासगी शाळेतील 32 शिक्षकांना आज आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक प्रसिद्ध उद्योगपती विवेक पारसकर हे होते. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मुफ्ती अशफाक कासमी साहेब हे होते. प्रमुख उपस्थिती म्हणून योगेश वडाळ, जिल्हा परिषद सदस्य अकोला, विभागीय कार्याध्यक्ष अनिसुद्दीन, ज्येष्ठ कवी तुळशीराम बोबडे, महिला आर्थिक विकास महामंडळ बार्शीटाकळी CMRC व्यवस्थापक नेहल समीर शेख, सुनीता धुरंधर, जिल्हाध्यक्ष उर्दू शिक्षक संघटना अकोला शाहिद इक्बाल खान यांची उपस्थिती होती. यावेळी मोहम्मद खान, फिरोज खान, फुजेल सलीम, मोहम्मद एजाज, विकार परवेज, सय्यद इरफान, मोहम्मद जाकीर गुलेराना, हाजरा परवीन, नूर अहमद, मोहम्मद फारूक, मोहम्मद अयूब, शेख इरफान, जफर कुरेशी, इरफान हुसैन, राहुल, रुहुल अमीन, नफीस अहमद, नवीदुल्ला, वसीमुद्दीन, नवेद अंजुम, सय्यद सादिक, मोहम्मद फारूक, नुझहत जबीन, गौसिया फरहत, अब्दुल अजीज, मोहम्मद निजाम व अब्दुल वहीद, अब्दुल रशीद, सलमा नज्म, तबस्सुम फातिमा, शहनाजबी, शेख राजिक, उबेदुल्ला खान, सय्यद अतीक, मोहम्मद आबिद, इम्रान अली आदी जिल्ह्यातील शिक्षकांना पुरस्कार वितरण करून सन्मानित करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन राजू कुरेशी व शगुफ्ता जमाल मॅडम यांनी मानले. कार्यक्रमाला अकोला जिल्ह्यातील मोठ्या संख्येने शिक्षकांची उपस्थिती होती. आदर्श शिक्षकांचे गुण गौरव म्हणून अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघटना व खालिद बिन वालिद शिक्षक संघटनाच्या वतीने अकोला जिल्ह्यातील जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकातील 32 शिक्षकांना मेमारिकॉम अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले, अशी माहिती डॉक्टर शाहिद इक्बाल खान, सरफराज खान, जिल्हाध्यक्ष व संपूर्ण कोर कमिटी, अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघटना अकोला जिल्हा.